हे कसं आहे?
800ला येते.
800ला एक. हे सगळं 800ला त्याला.
नाही नाही, हे सगळे सगळ्याला 1200.
आणि हे
400
400 रुपयाला. हे
हे 100ला.
हे 100ला एक आहे.
हे 2500.
2500. किती किलोचे असेल तरी?
हे 1.75 किलोचे, 2 किलोचे.
काय ही कितीला? हे 4ला असतं व्हय?
ही 300ला.
कितीला आहे ती ही?
800 रुपये.
800 रुपये.
बोला, 800 रुपये पाटी.
1100. 2000.
माल चांगला आहे ताई, मला इकडे हे नाही करायचं बघ.
हाय, नमस्कार मैत्रिणींनो. आज मी तुमच्याशी एक travel vlog शेअर करणार आहे. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींशी एक travel vlog शेअर करूयात.
हे नाही ड्रोन.
तर तुम्हाला तो नक्की आवडेल अशी मला खात्री आहे. तर आज या व्लॉगमध्ये आपण धोपावे ते दाभोळ ही जी फेरीबोट आहे ना त्याच्यातून प्रवास करणार आहोत. खूप छान असा अनुभव आहे हा. त्याच्यानंतर पुढे जाऊन दाभोळची जी श्री स्वयंभू चंडिका मंदिर आहे तिथे आपण चंडिका देवीचे दर्शन घेणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण हर्णेचं फिश मार्केटसुद्धा बघणार आहोत. आणि आता येताना तुम्ही बघितलंच असेल की उन्हाळ्यात सुद्धा हिरव्यागार दिसणाऱ्या या नारळी पोफळीच्या बागातून आपला रोड जातो. मध्येच एक कच्चा असा रस्ता लागतो, त्याच्यानंतर एक पूल लागतो आणि पुढे गेल्यानंतर एक छोटंसं गाव आहे.
किती बोटी आहेत बघ.
आणि बाजूलाच बघा, रस्त्याच्या बाजूलाच होड्या वगैरे ठेवलेल्या होत्या. खूप छान वाटत होतं हे सगळं बघायला. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो इथल्या धोपावेच्या जेट्टीवरती. तर आम्ही गेलो तेव्हा दुपारचे 2 वाजलेले होते, त्यामुळे फेरीबोट अजून आलेली नव्हती. आणि खरं सांगायचं तर खूप ऊन होतं, तरीसुद्धा इथलं वातावरण खूप छान वाटत होतं. आणि इथं मी तुम्हाला एक फोटो देत आहे, जेणेकरून तुम्हाला जर कधी जायचं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून बघू शकता की फेरीबोट सुटण्याची वेळ कधी असते ते. त्याच्यानंतर इथलं थोडंसं असं निसर्ग सौंदर्य बघितलं, खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर 2:30 वाजता फेरीबोट आली. फेरीबोटमधून प्रवास करण्याचा माझासुद्धा पहिलाच एक्सपिरियन्स होता, त्यामुळे मी खूपच एक्सायटेड होते आणि खरंच एवढं छान वाटत होतं ना हे सगळं. आणि त्याच्यानंतर आधी सगळ्या जे उतरणाऱ्या गाड्या होत्या त्या बाहेर आल्या आणि त्याच्यानंतर मग इथून पलीकडे जाणाऱ्या गाड्या होत्या त्या सगळ्या त्या फेरीबोटवरती चढवण्यात आल्या. आणि आतमध्ये गेल्यावर तर ना जसं बऱ्यापैकी मोठं आहे, खूप गाड्या बसतात त्याच्यामध्ये, म्हणजे 2 व्हीलरला वेगळी आणि 4 व्हीलरला वेगळी अशी लाईन होती.
काढलं मी मग आपली गाडी.
आणि दुपारची वेळ होती त्याच्यामुळे ना खरं तर गर्दी नव्हती, त्यामुळं छान वाटत होतं. आणि बघा हे असं आहे गाड्या लावण्यासाठी वगैरे. आणि त्याच्यानंतर वरती चढून आपण एक डेक आहे त्याच्यावरती चढून बसू शकतो. तर सगळेजण वरती बसलेले, तर मी सुद्धा वरती गेले. आणि एवढा वारा होता ना, खूप सुंदर वाटत होतं, इतका छान एक्सपिरियन्स आहे खरंच.
एकदा तरी या फेरीबोटमधून ना प्रवास करायला हवा. आणि हा प्रवास खरं तर खूप छोटा आहे, अगदीच 9 ते 10 मिनिटांमध्ये आपण पलीकडे पोहोचतो. त्यामुळे खूप कमी वेळाचा हा प्रवास आहे. आणि मी माझ्या अनुभवावरून सांगते की आपण ना आजूबाजूला बघण्यापेक्षा फोटो आणि व्हिडिओ काढण्यामध्ये खूप गुंग होतो आणि खरं सांगायचं तर हे निसर्ग सौंदर्य बघायचं राहून जातं. माझं स्वतःचं सुद्धा असंच झालं. मी व्हिडिओ आणि फोटो काढण्यामध्येच माझा खूप सारा वेळ गेला आणि जशी जशी पलीकडची जी दाभोळची जेटी आहे ती जवळ आली तसं मला याची जाणीव झाली की आपण हे जे निसर्ग सौंदर्य फक्त निसर्ग सौंदर्य पाहत बसावं असा खरं तर हा अनुभव आहे. आणि इथं डॉल्फिन सुद्धा दिसतात असं म्हणतात, पण आम्हाला काही ते दिसले नाही. आणि या फेरीबोटमुळे ना खरंच खूप लोकांची सोयसुद्धा झालेली आहे इकडून तिकडे पलीकडे जाण्यासाठी किंवा तिकडून इकडे येण्यासाठी. आणि याचे दरसुद्धा खूप कमी आहेत आणि वरती डेकवरती बसण्यासाठी असं आहे, तर खूप छान वाटतो हा एक्सपिरियन्स. आणि फक्त 8 ते 9 मिनिटं लागतात पलीकडे पोहोचण्यासाठी. पण मला तर असं वाटत होतं की अजून जरा जास्त वेळ लागत असता तर बरं झालं असतं. तर आता समोर बघा दाभोळ जेटी दिसत आहे आणि मला तर असं वाटत होतं की पुन्हा एकदा या फेरीबोटमधून पलीकडे जावं आणि पुन्हा इकडे यावं, पण आम्हाला पुढे जायचं होतं त्यामुळे ते काही शक्य झालं नाही. आणि संध्याकाळी 7 नंतर बहुतेक ही फेरीबोट बंद असते आणि येताना सुद्धा आम्हाला उशीर झालेला, त्यामुळे पुन्हा आम्हाला या फेरीबोटमधून प्रवास करता आला नाही. खरोखर बघा किती सुंदर हे सगळं नजारा दिसत आहे. हे सगळं निसर्ग सौंदर्य आहे ना आपल्या मनाला इतकं छान असं गारवा देऊन जातं. खरंच या समुद्रातून प्रवास करणं ना हा एक वेगळाच अनुभव आहे. हा निळाशार समुद्र असं बघताना ना आपल्या मनाला एक असीम अशी शांतता मिळते. आता आपण पोहोचलोय दाभोळच्या जेटीवरती आणि इथून श्री स्वयंभू चंडिका देवीचे मंदिर हे 6 किलोमीटरवरती आहे. आणि आता आपण श्री स्वयंभू चंडिका देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
आकाश डायरेक्ट आता रोडवरच येते.
मी इथं 10 ते 12 वर्षापूर्वी गेलेली, त्याच्यानंतर आज जाण्याचा योग मला आलाय आणि खरंच खूप सुंदर साधं असं हे मंदिर आहे. श्री स्वयंभू चंडिका मातेचे हे जागृत देवस्थान आहे आणि इथं गेल्यानंतर खरंच आपल्याला त्याची एक विलक्षण अशी अनुभूती येते. कारण इथं देवीची मूर्ती आहे ना ती पूर्ण पाषाणात आहे आणि ती आतमध्ये गुहेमध्ये आहे आणि तिथे आतमध्ये कुठल्याही इलेक्ट्रॉनिक किंवा इलेक्ट्रिक लाईटचा वापर होत नाही, तर फक्त जे तेलावरचे नंदादीप वगैरे असतात ना त्याच्याच प्रकाशामध्ये आपण आतमध्ये प्रवेश करायचा असतो. आणि या फक्त दिव्यांच्या प्रकाशामध्ये आपण अंदाजाने आतमध्ये जायचं आणि काळोख असतो आतमध्ये. थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला श्री स्वयंभू चंडिका मातेचे दर्शन होते. देवीची मूर्ती पाहून आपण दंग होऊन जातो. अतिशय सुंदर स्वयंप्रकाशित अशी ही मूर्ती आहे. क्षणभर आपण स्वतःला विसरून जातो, इतकी सुंदर ही मूर्ती आहे. पण तिथं फोटो किंवा व्हिडिओ काढायला मनाई आहे, त्यामुळं हे बाहेरचे शूट मी केलेलं आहे. खूप छान दर्शन झाले देवी मातेचे, मन अगदी प्रसन्न झालं. आणि इथून आता आपण dapoli ला जाणार आहोत. तर dapoli मध्ये जाईपर्यंत आम्हाला 4 वाजले आणि तोपर्यंत जेवणाची सगळी हॉटेल्स वगैरे बंद होत आलेली, त्यामुळं घाईघाईत आम्ही एका हॉटेलमध्ये जेवलो, त्यामुळे त्याचं काही शूट करता आलं नाही.
ये बघा. ए, कुठलं वाजलं ते?
आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की मुरुड, कर्दे आणि हर्णे बीचला जायचं. तर सगळ्यात आधी आम्ही आता इथं हर्णे बीचला आलेलो आहोत, कारण ना इथे फिश मार्केट मोठं आहे, म्हणजे इथं माशांचा लिलाव असतो आणि तो मला बघायचा होता.
हे कसं आहे? 800ला एक. हे सगळं 800ला
पण आम्हाला ना यायला खूप उशीर झालेला, 4:30 होऊन गेलेले आम्ही येईपर्यंत.
ह्याला. आणि हे
जवळजवळ लिलाव हा संपत आलेला, तरी सुद्धा बऱ्यापैकी इथं गर्दी होती.
400 रुपयाला. हे
तर आता मी तुम्हाला दाखवते बघा, हे अशा प्रकारे इथं होतं. आणि हे इतक्या दिवस कोकणामध्ये राहून सुद्धा मी हा बघितलं नव्हतं.
100ला एक आहे. हे सगळं 100ला? होय,
हे हर्णेला आलीच नव्हती मी, खरं तर पहिल्यांदाच आली मी हर्णेला.
2500.
आणि हे आता हे मार्केट बघा सगळं तुम्ही कसं आहे ते.
किती किलोचे असेल तरी?
1.75 किलोचे, 2 किलोचे.
1.75 किलोचे. काय
हे देव बाय, सगळी 700ला आहे, सगळी 700ला.
ही कितीला हे?
ही 300ला, ती पण 300ला, ही सगळी मिळून 700ला आहे.
हे सगळे मिळून 700ला.
कमी करून देणार त्यातलं, बोला.
हे कोळंबी बघ, 4ला असतं व्हय.
ती बघा कोलंबी लंबी लागली तर पाटी आहेत कोलंबीचे, ते बघा.
कितीला आहे ती ही?
800 रुपये.
800 रुपये.
800 रुपयाला पाटी.
बोला, 800 रुपये पाटी.
तर बघितलं का फिश मार्केट?
1100.
मी सुद्धा पहिल्यांदाच बघितलं. इथं सांगितलं की होडीमधून छोट्या छोट्या ही मासे इथं आणले जातात आणि इथून बैलगाडीतून पारंपरिक पद्धतीने इथं किनाऱ्यावरती आणून त्याचा लिलाव केला जातो. इथं खरं तर किलोवरती वगैरे असे मासे मिळत नाहीत, एकदमच असे आपण हे कॅरेटवरती किंवा मोठ्या प्रमाणात असे घ्यावे लागतात तरच इथं मासे विकत मिळतात. आणि आम्हाला काही एवढे जास्त नको होते, त्यामुळे आम्ही काही ते घेतले नाही.
एकला
तर एवढे जास्त मासे घेऊन करायचं काय
2000.
माल चांगला आहे ताई, मला इकडे हे नाही करायचा.
असा प्रश्न पडला, त्याच्यामुळे आम्ही काही मासे घेतले नाहीत. तर आता जे पापलेट दाखवले ते त्यांनी 2000ला सांगितलं. खूप त्यांची जी भाषा आहे ना ती ऐकायला कानाला खूप गोड अशी वाटत होती. तर फक्त आम्ही एक इथून फेरफटका मारला आणि तिथून निघालो.
होय,
बघून छान वाटलं हे सगळं मार्केट. या लोकांचं जीवनच याच्यावरती चालतं. आणि इथून बाहेर पडता पडता 5:30 की 6 वाजत आलेले, त्याच्यामुळे आम्ही पटकन आता मुरुड बीचला किंवा कर्दे बीचला जायचं ठरवलं आणि सनसेट बघायचं ठरवलं. तर आता इथून बाहेर पडतोय, तर गर्दी आत्तासुद्धा बघा केवढी आहे.
फोटो काढायला.
आणि उन्हाळा असल्यामुळे ना 6 वाजत आले असले तरीसुद्धा खूप उजेड आहे. आणि dapoli मध्ये आल्यानंतर खरं तर 2 दिवस तरी हवेतच हे सगळं बघण्यासाठी, पण आम्हाला संध्याकाळीच परत घरी जायचं होतं, त्यामुळे आम्ही पटकन मुरुड बीचला जायला निघालो. आणि इथं बाजूला बघा या होड्या कशा छान अशा, जशा आपण गाड्या पार्क करतो तशा या होड्या <laughs> पार्क केलेल्या, खूप छान वाटत होतं हे बघायला. खरं सांगायचं तर हरणे, पाजपंढरी ही सगळी नावं आहेत ना मी साने गुरुजींच्या पुस्तकातून वाचलेली खूप वेळा. खरं तर मला पाजपंढरीला सुद्धा जायचं होतं, पण आता काही तेवढा वेळ नव्हता, नंतर म्हटलं कधीतरी येऊयात. आणि आता आम्ही मुरुड बीचला आलेलो आहोत आणि गर्दी बघा इथं. मुरुडला सुद्धा मी एक 8 ते 9 वर्षापूर्वी आलेले आणि त्याच्यानंतर आज आलेले आहे. खूप बदल झालाय तेव्हाच्या आणि आत्ताच्या मुरुड बीचमध्ये.
लवकर उठून काहीसा विचार आहे.
कितीतरी गर्दी आहे आणि पार्किंगसाठी वगैरे इथं भरपूर जागा आहे. आणि आम्हाला फक्त सनसेट बघायचा होता म्हणून त्यासाठी आम्ही इथं थांबलेलो. खरं तर समुद्रकिनाऱ्यावरती बसून असं सनसेट बघणं हा खूपच एक छान असा अनुभव आहे असं मला वाटतं. त्यामुळे आता आम्ही सनसेटची वाट बघतोय. आणि हरणे, कर्दे, मुरुड ही बीच आहेत ना, ही खूप फेमस आहेत dapoli मध्ये. आणि इथं इतक्या जवळ राहूनसुद्धा मी कधीही इथं स्टे केलं नाही, म्हणजे इथं कधी 2-3 दिवस असं येऊन राहिलेलं नाही आहे. पण आता हे बघून असं वाटतं की खरंच इथं येऊन ना असं निवांतपणे राहायला हवं. पण आज तरी आम्हाला वेळ नव्हता, आम्हाला परत जायचं होतं घरी आणि खूप उशीरसुद्धा झालेला, त्याच्यामुळे आम्ही फक्त सनसेट बघितला आणि त्याच्यानंतर घरी निघालो. तर सनसेट किती सुंदर दिसत आहे बघा हे. अगदी कॅनव्हासवरती चित्र काढल्यासारखं असं दिसतंय. खूप सुंदर असं वाटत होतं हे बघायला. तर आजचा हा travel vlog तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजून असे travel vlog बघायला आवडतील का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.